त्या दिवशी दुपारी घरी जनावरं ओरडत होती. त्यांना वैरण तर आणली नव्हती, पण गवत आणायला आज मलाच जावं लागणार होतं. घरातले सगळे बायको आणि मुलं सगळे त्यांच्या माहेरी गेले होते, मामाच्या गावाला. मी घरात एकटा होतो. मला सांगितलं होतं की गुरांना वैरण आणि गवत आणा. गवत पण आणलं नव्हतं, म्हणून मग मी माझा विळा आणि एक फडकं घेऊन शेतामध्ये गवत आणण्यासाठी गेलो होतो. दुपारची वेळ होती, त्यामुळे कंटाळा पण खूप आला होता. घरापासून शेत तसं लांब होतं. येताना चांगलं जेवण करून आलो होतो. आता दुपार झाल्यामुळे निवांत मला झोप येत होती. ज्या शेतात मी गवताला गेलो होतो तिथे भरपूर गवत होतं आणि दुपारच्या वेळेस इथे कोणी पण येणार नाही आणि ते रोजचं शेत असल्यामुळे म्हटलं की आज थोडासा आरामच करावा. माझ्या डोळ्यासमोरून झोप जात नव्हती, म्हणून त्या झाडाखाली मी झोपलो होतो. तसा आता सध्या मी 35मधला चांगला अजून पण दिसायला तरुण धंदाकट आहे. मी पहिल्यापासून शेतातलं काम केलं होतं, त्यामुळे शरीर काठीने चांगला पिळदार आणि धंदाकट होतो. मी एका खताच्या ट्रॅक्टरवरती काम करायचो. रोज सकाळी गेलो की संध्याकाळी घरी यायचो. त्याच्यामधून मिळणाऱ्या मजुरीवर घर चालत असायचं. पण कधी कधी घरातले नसले की घरचं पण मला पाहावं लागत होतं. 2-3 शेळ्या आणि 2 जनावरं असं घरी होतं. घर पण आमचं साधंच होतं. स्वतःची शेती नसल्यामुळे विकत चारा घ्यावा लागायचा, नाहीतर लोकांच्या शेतातून गवत काडी आणावी लागत होती. त्या दिवशी मी शेतामध्ये चालतच आलो होतो. आज गाडी पण घेऊन आलो नव्हतो. काही दिवसांपूर्वी पाऊस झाला होता, त्यामुळे सगळीकडे अगदी गवत पाहिजे तेवढं होतं आणि ऊन पण खूप होतं. म्हटलं की उन्हाचं काम नको करायला. जेवण केलेलं ते मात्र खूपच झालं होतं, म्हणून मी झाडाखालीच मी आणलेलं एक कापड अंथरलं आणि त्याच्यावरच आराम करू लागलो. पाहता पाहता तासभर चांगलीच मला गाढ झोप लागली. पण अचानक कोणाच्या तरी आवाजाने मला जाग आली. मी पाहिलं की आमच्याच गावातीलच एक बाई कामाला होती. तिचं नाव शुभांगी आणि त्यावेळेस मला ती काम करताना दिसली. हे पाहून मी चकित झालो की ही कशी आली. ती फोनवरती कोणाला तरी बोलत होती. मी सुरुवातीला लक्ष दिलं नाही, पण तिला माहिती नव्हतं की झाडाच्या खाली मी पण अगदी गाढ झोपेत आराम करत आहे.
मी नीट आवाजाच्या दिशेने कान लावून ऐकू लागलो. ती तर शुभांगी होती. ती तर माझ्या जवळची आणि गावातलीच. किती साधी सरळ राहणारी ती. आता फोनवरती कोणाला बोलत होती हे पाहून मी आश्चर्यचकित झालो. मला सुरुवातीला वाटलं की दुसरं कोणी तिच्या सोबतीला आहे, म्हणून मग मी शेतामध्ये तिच्या आवाजाचा कानोसा घेत जाऊ लागलो तर ती फोनवर कोणाला तरी बोलत होती. मी म्हटलं की काय करताय वहिनी? हे ऐकून ती थोडीशी घाबरली आणि मोबाईल ठेवला आणि म्हटली की तुम्ही अहो इकडं कसं? मी म्हटलं की आलेलो शेतामध्ये गवत न्यायला, तुम्ही कशा काय इकडं? दिसायला पण चांगल्या सुंदर आणि देखण्या होत्या. आणि कोण कोण आलाय असं मी म्हटलं. त्यावेळेस ती म्हटली की मी एकटीच. आणि कोणाला बोलत होता? मोबाईल कोणाचा आहे? त्यावेळेस असं म्हणताच तिच्या चेहऱ्यावरचा रंगच बदलला. तिला समजलं की आता मला समजलं आहे ती दुसऱ्याच कोणाला तरी बोलत आहे. त्यावेळेस ती म्हटली, अहो कोणाला नाही, माझ्या माहेरचा फोन आलता ना नातेवाईकांचा, त्यांनाच बोलत होते मी. पण मला आता समजलं होतं. मी म्हटलं खरं सांगा, मी कशाला कोणाला सांगेल. सुरुवातीला ती नाहीच म्हणत होती, पण मी म्हटलं मग तुमच्या घरच्यांना माहिती आहे का तुमच्याकडे मोबाईल आहे? त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला म्हणून सांगते, कोणाला म्हणू नका बरं का. मी म्हटलं नाही, बोला ना, काय म्हणताय? अहो असाच आहे एक जोडीदार माझा, नवीनच माझी त्याची ओळख झाली, त्याने दिलाय फोन. म्हटलं आता शेताकडे मी एकटीच गवताला आले तर त्याला थोडंसं बोलावं. होय का, कधीपासून चालू आहे तुमचं? झाले आता महिना दोन महिना. तरीच मी म्हणायचो तुम्ही एकट्या शेतामध्ये कशा काय येता? त्यावेळेस त्या म्हटल्या की जाऊ द्या, आपण कोणाला म्हणू नका. त्यावेळेस ती खूप विनंती करत होती. मी म्हटलं नाही हो, मी कशाला तुम्हाला म्हणेन, असंही तुम्ही आम्हाला पण आवडता की, पण तुमचं कुठे आमच्याकडे लक्ष, तुम्ही तर आम्हाला जरासुद्धा अगदी विचारपूस करत नाही. असं म्हटल्यावर त्या थोड्याशा अगदीच मला गोड बोलू लागल्या आणि म्हटल्या की नाही हो, तुमच्याकडे आहे की लक्ष, आता तुम्ही म्हणाल ते तयारच आहे की आम्ही. त्यावेळेस मग ही संधी होती मला माझ्या मनातली गोष्ट बोलायची. त्यावेळेस मी म्हटलं की खरं सांगू का तुम्हाला, तुम्ही खूपच आवडता मला आणि खूप मन होतं तुम्हाला पाहिल्यानंतर, पण तुम्ही माझ्याकडे लक्ष देत नाही. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की नाही हो, तसं नाही, घरी असल्यावर काय जमतंय तेव्हा. आता तुम्ही एवढंच जर म्हणत असेल तर मग मी तयारच आहे, पण कोणाला माझ्याविषयी काही म्हणणार नाही ना.
तिला काय म्हणायचं होतं ते समजलं. मी म्हटलं, अहो कशाला म्हणेन, उलट मला तर चांगलंच आहे की तुम्हाला कोणी चांगला व्यक्ती अगदी जोडीदार भेटलेला. मला माहीत आहे तुम्ही एकटेच असता आणि सासरचे तुमच्या घरचे लोक किती तुम्हाला अगदीच कसे बोलतात आणि जरासुद्धा समजून घेत नाही. तुम्ही स्वतःच्या सुखासाठी असं केलं तर मला चांगलंच आहे. त्यावेळेस तिला पण मी चांगल्याच वेगळ्याच पद्धतीनं बोललो. ती आता चांगलीच तयार झाली होती. त्यावेळेस ती मला म्हटली की बसा ना, कोणीतरी बघेल बाई गं आपल्या दोघाला आणि वेगळाच अर्थ काढतील. त्यावेळेस मग मी तिच्यासोबतच तिथे मांडी घालून बसलो आणि ती मला अगदी हळू आवाजात म्हणू लागली. त्यावेळेस ती मला म्हटले की मला आणि तो माझा मित्र आहे, त्याला भेटायचं आहे, पण कशी कुठं मी भेटू, आपल्या गावामध्ये काय झालं तर गावभर होतं. मी म्हटलं की त्याचं जाऊ द्या, माझं सांगा, आम्हाला कधी सुख द्याल की नाही, आमची खातिरदारी पाहुणचार करत चाल की नाही. त्यावेळेस हसत ती म्हटली की बाई गं, तुम्हाला तर खूपच घाई झालेली असते, जेव्हा बघावं तेव्हा तुम्ही माझ्याकडे अगदी असे पाहता आणि आज कसे काय आला तुम्ही. मी म्हटलं घरचे नाहीत घरी, गावाला गेलेत. मग मी निवांतच होतो. म्हटले येवं शेतामध्ये काय चाललंय बघावं तर तुम्ही भेटला. वहिनी काही पण म्हणा, तुमची सुंदरता पाहिली की माझं मन अगदी कावरं बावरं होतं आणि मला राहवत नाही, असं वाटतं तुम्हालाच पाहत बसावं. मी थोडंसं त्यांना वेगळ्याच प्रकारे बोलत होतो. आता तिचं पण मन झालं होतं. मी तिला आता सरळच प्रश्न केला आणि म्हटलं की आता तुम्ही पण एकट्याच आहात आणि मी पण एकट्याच आहात, दोघा जणांचं आपलं चांगलं जमेल आणि आपल्यात चांगलंच प्रेम खुलेल, तर तुम्ही द्याल का मला काय? ती हसली आणि म्हटली काय पाहिजे? मी लगेच लाडात त्यांना म्हटलं तुम्ही, कारण की तुम्हाला आता पाहून माझं मन राहत नाही. ती म्हटली हो पण बाई गं लवकर उरका, मला पण घरी जायचं आहे, घरी धुणं धाणं पडले, घरच्यांना न सांगता मी आले लगेच म्हणून. असं म्हणताच मी लगेच तयार झालो. अलगद मी जवळ गेलो आणि तिला वेड्यासारखं प्रेम करू लागलो. माझी करण्याची पद्धत अगदी निराळी होती, पण त्या दिवशी माझं प्रेम चांगलंच खुलत गेलं. तिला माझी करण्याची पद्धत खूपच आवडली. ती मला म्हणू लागली की बाई गं, मला माहिती नव्हतं की तुम्हाला पण असं नाद आहे तो, आणि मी तर आजपर्यंत लोकांकडून अपेक्षा करत होते, पण तुम्ही तर सगळ्यांपेक्षा वेगळे आणि निराळेच आहात.
खरंच बाई गं, खूपच मला सुख मिळत आहे असं म्हटली. आणि भर दुपारी आम्ही गवताला गेलो आणि तिथेच मी तिला सुख दिलं. पण तिथून पुढे तिलाच राहावायचं नाही. ती एकटी असली की मला फोन करून बोलवून घ्यायची आणि आम्ही भेटायचो. मी तिला खूप सुख द्यायचो. वेड्यासारखं मी तिला प्रेम करायचो. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.